28 वाहनांचं 91 लाखांचा मुद्देमाल जप्त. महात्मा गांधी जयंती सप्ताहात जिल्ह्यात दारूबंदी विभागाची मोठी कारवाई. राज्यात राबवण्यात आलेल्या महात्मा गांधी जयंती सप्ताहाच्या निमित्तानं सोलापूर दारूबंदी विभागानं अवैध दारू धंद्यांवर मोठा हात मारला. या सप्ताहात 28 वाहनांसह तब्बल 90,97,775 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दारूबंदी विभागाच्या या कारवाईचे प्रशासनामधून मोठं कौतुक होत आहे. 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांची जयंती होती. या निमित्तानं राज्य सरकारनं महात्मा गांधी जयंती सप्ताह राबवण्याचं आवाहन प्रत्येक प्रशासनास दिलं होतं. या सप्ताहात सोलापूर दारूबंदी विभागानं जिल्ह्यातील अवैध दारू धंद्यांविरोधात मोहीम उघडलेली होती. 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर दरम्यान या विभागानं जिल्ह्यातील अनेक अवैध दारू धंद्यांवर धाडी टाकल्या. या धाडीमध्ये 28 वाहनांसह 90,97,775 रुपयांचा देशी आणि विदेशी दारूंचा साठा जप्त केला. दारूबंदी विभागाने केलेल्या या कारवाईंमध्ये एकूण 126 अवैध दारू विक्रेत्यांचा सहभाग आहे. या कारवाईमध्ये 73,495 लिटर गुळ मिश्रित रसायन, 66.15 लिटर हातभट्टी दारू, 152.37 लिटर विदेशी दारू, 314.82 लिटर देशी दारू, 31.2 लिटर बियर, 487 लिटर ताडी, 750 किलो काळा गुळ, 90.54 लिटर परराज्यातील विदेशी दारू तसेच 28 वाहनांसह एकूण 90,97,775 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गतवर्षीच्या म्हणजे 2024-25च्या तुलनेत यावर्षी गुन्ह्यात 15% तर मुद्देमालात 232% वाढ झाली. सोलापूर दारूबंदी विभागानं महात्मा गांधी जयंती सप्ताह अंतर्गत केलेली कारवाई राज्याचे आयुक्त राजेश देशमुख, विभागीय आयुक्त सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार सोलापूर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक श्रीमती भाग्यश्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.